सांगायचे की शब्द हे शस्त्र नसून शब्द हे शस्त्र नसून साहित्य ही परिवारांची नांदी आहे. आणि त्यांनी जी लिहिलेली जे गाणी आहेत त्याच्यापैकी माझी मैना ही गावाकडे राहिली ही म्हणजे आजतायपर्यंत एकदम तिनं आपलं सामर्थ्य त्याच्यातलं बाणा टिकून ठेवलेलं आहे. आणि या माध्यमातून आपण शाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन देण्याचा प्रयत्न आहे. ती मैनाचं गीत पाच अंतरी आहे, पण वेळेअभावी आपण दोनच अंतरामध्ये आटपून घेऊया, म्हणजे इतरांना संधी मिळेल. माझी मैना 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 माझी मैना माझी मैना माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या खायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या खायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या खायली. ए होती ओ वांदा, ए होती वांदा रंग गवाळा, कोर चंद्राची उदात गुणाची मोठ्या मानाची, सीता ती माझी रामाची.
क्या बात है.
हसून बोलायची मंद चालायची, साहेब बरोबर आहे.
बिलकुल बिलकुल.
हसून चालायची मंद चालायची, सुगंध केतकी सतेज कांती, खडीव पुतळ्या सोन्याची, नव्या नवतीची काळी दवण्याची. हे रेखीव बाया, हे रेखीव बाया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खाय. मैना रत्नाची कान, मैना रत्नाची कान, माझा जीव के प्राण, माझा जीव के प्राण, नसते कुणाला वा. तिच्या गुणाची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती या थैली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या थैली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या थैली. आव वेळ होती भल्या पाटीची, आव वेळ होती भल्या पाटीची, बांधा बांध केली मी भाकर तुकड्याची, घालवीत निघाली मला माझी मैना चांदणी शुक्राची. गावदरीला येताच, आव गावदरीला येताच कळी उमलली तिची अंतरीची, मी शिकस्त केली तिला सोन्याची, खैरात केली मी तिला पत्राची, वचनाची, दागिन्याने म्हणून गळ्याची. हे बोली केली तिला शिंदेशाही तोड्याची, हे बोली केली तिला शिंदेशाही तोड्याची, कानात बखर पायात मासोळ्या, दंडात विळात नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिची अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून मी वाट धरली होती मुंबईची, मैना रुसली मनाय.
मैना रुसली मनात, मैना रुसली मनात, काय व हसली गाला. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती राहिली. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती राहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती राहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती राहिली, माझ्या जीवाची होती राहिली.
वाह शाहीर वाह.